पसंती नेमकी कुठला उमेदवार असेल पसंतीचा उमेदवार?
उमेद तुतारीचा.
तुतारी. पण अजून तुतारीतला उमेदवार फिक्स नाही. उद्या हर्षवर्धन पाटील साहेब चाललेत, पसंती द्याल काय?
नका म्हणून सांगा.
नको म्हणून सांगू का बरं? का तुतारीत का नको?
नको, काय ते आमच्या म्हातारा पटत नाही.
बर, एकंदरीत निष्ठावंतांना संधी द्यायची असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा.
आता काय वाटतं, तरुण तरुण आहे तुम्ही, इंदापूर तालुक्याचा विकास इथून पुढे कोणी करावा, काय वाटतं तुम्हाला?
हर्षवर्धन पाटील.
इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
जी पवार साहेब ठरवतील ती.
म्हणजे काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा, तुमची पसंती कोणाला असेल?
तुतारीला.
तुतारीतर्फे हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षवर्धन पाटील? आता दत्तमामा होते की दहा वर्ष?
दत्तामामा होते, पण विकासाच्या कामात मागं राहिले.
नमस्कार मित्रांनो, मी Kumar Shinde, E R Marathi news channel मध्ये गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आहे निमगाव केतकी या बाजारामध्ये आणि निमगाव केतकीचा बाजार म्हटलं की शनिवारचा बाजार येतो. अं, तोच बाजार, त्याच बाजारामध्ये आपण फिरण्यासाठी या ठिकाणी आहे. अं, कित्येक शेतकरी आपल्या सोबत आहेत, काही व्यापारी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना काही प्रश्न या ठिकाणी विचारू. दादा नमस्कार.
हा, काय म्हणता?
गाव कोणतं?
शेळगाव.
शेळगाव. काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा वेळेस आमदार कोण असेल?
तसं नाही सांगता येत काय.
पसंती कोणाला द्याल तुम्ही? पसंती?
नाही तसं.
मतदान करता का नाही?
मतदान करते.
मग पसंती कोणाला द्याल? काय वाटतं, कुणाचं काम आवडतंय?
नाही, तसं नाही सांगता येत काय.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की आताच पसंती आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही. अं, आपल्यासोबत एक मावशी मिरची घेऊन या ठिकाणी बसले आहेत. अं, मावशी नमस्कार. गाव कोणतं?
निमगाव.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण असेल?
काय नाही.
दीड हजार जमा झाले का तुमचे?
झाले की.
मग सरकारवर खुश आहे का?
आहे की.
सरकार परत आणायचंय का?
आणायचं ना.
मग आमदार कोणाला करायचंय?
काय आता सरकार कुठलं येईल तसं काय सांग.
पसंती कोणाला द्याल? पसंती दत्ता मामा भरणे, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे, कोणाला पसंती द्याल?
दत्त मामा भरणे.
दत्ता मग का बरं मामा का?
काय नाही, असंच.
असंच. एकंदरीत अ, मावशींचं या ठिकाणी म्हणणं आहे की दत्ता मामा भरणे यांना आमची या ठिकाणी पसंती आहे. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
निमगाव केतकी.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण असेल?
दत्तमामा भरणेच असं वाटतंय.
का बरं मामा का? आता हर्षवर्धन पाटील साहेब, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण भैया माने.
हो आहे की, पण ही कसं आहे, आपलं आपला माणूस आहे आणि चांगला आहे माणूस.
चांगला माणूस आहे. विकास केला का तुमच्याकडे?
हो.
दहा वर्षात?
अहो कालच केला की विकास, वीस लाख दिल्या ते त्यांनी इथं सेना महाराजाला.
सेना महाराज मंदिराला वीस लाख दिले. काय वाटतं एकंदरीत इंदापूरला इथून पुढे जर मामा परत निवडून आले, विकास होईल परत?
लय मोठा विकास होणार आहे, होणार आहे.
एकंदरीत बाबांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा आमदार या ठिकाणी पाहिजे आणि मामांनी दहा वर्षामध्ये या इंदापूर तालुक्याचा विकास, या निमगाव केतकीचा विकास केला, पुन्हा एकदा मामा या ठिकाणी पाहिजे. या ठिकाणी आपले दादा आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं? थांबा थांबा.
खोरोजी.
गाव कोणतं?
दोन खोरोजी.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावं वाटतं, पसंती कोणाला?
आता सध्या आता भरणे मामा आहेत की आमचं.
भरणे मामा. एकंदरीत दादाजी असं म्हण दादांचं असं म्हणणं आहे की दत्तामामा भरणे पुन्हा एकदा या ठिकाणी आमदार व्हावेत. आपल्यासोबत एक भाजी घेऊन बसलेले युवा पिढीतले एक दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार कोण असेल?
भरणे.
का बरं भरणे मामा का? आप्पासाहेब जगदाळे, हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, प्रवीणभाई माने.
तोच माणूस चांगला आहे.
तोच माणूस आहे. विकास झाला तुमच्याकडे? गाव कोणतं?
दगडीवाडी.
झगडेवाडीत रस्ते झाले एकंदरीत दादाचं असं म्हणणं आहे तोच माणूस चांगला आहे आणि जगडेवाडीमध्ये विकास आहे आणि विकासाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा या ठिकाणी दत्तमामा भरणे या ठिकाणी आमदार व्हावेत.
सगळे झाले.
आपल्यासोबत एक काकू या ठिकाणी. काकू नमस्कार.
हा शेळगाव.
गाव कोणतं? काय वाटतं इंदापूर तालुक्याचा पुढल्या वेळेस आमदार कोण व्हावा? दोन महिन्यांनी विधानसभा येते.
हा आता कोण व्हायचं आता आपल्याला तर काय माहित.
दीड हजार जमा झाले का?
हा दीड हजार कशाचं काय आम्ही केलंच नाही कागद.
कागदपत्र दिले नाहीत म्हणजे एकंदरीत सरकारवर नाराज आहे का तुम्ही?
काय करायचं, पोरं बिरं सर्व्हिसला लावा.
तुम्ही तुमचं सांगा आम्हाला, आम्ही पोरं तुमची सर्व्हिसला लावाय, मग आमदार निवडून द्या, चांगला आमदार द्या, पोरं सर्व्हिसला लागतील. कुठला आमदार व्हावा?
हा
आमदार कोण व्हावं?
कोणी बी होऊ द्या, ज्या ज्या त्या मनाचा प्रश्न आहे.
एकंदरीत काकूंचं असं म्हणणं आहे आमदार कोणी होऊ द्या पण आमची मुलं या ठिकाणी सर्व्हिसला लागायला पाहिजे. एकंदरीत सर्व्हिसला लागण्यासाठी एकंदरीत संस्था पाहिजे आणि संस्थेमध्ये कर्मचारी वगैरे असण्याचं प्रमाण आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये कमी आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये आजकालच्या ज्या तरुण पिढीला आहे तो तरुण पिढीला नोकरीची संधी या ठिकाणी सगळ्यात कमी कुठे आहे तर इंदापूर तालुक्यामध्ये आहे. आपल्यासोबत आजी. आजी नमस्कार. गाव कोणतं?
लासूरनं.
काय वाटतं यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार कोण असेल?
कुणी बी होऊ द्या.
कोणी दीड हजार जमा झाले का तुमचे?
आम्हाला पैसेच नाही तर दिलं.
का बरं नाही दिले?
बसत वयात बसत नाही आम्ही.
वयात बसत नाही. पण तुम्हाला पासष्ट वयाच्या पुढे म्हणायचंय का?
पासष्टच्या वयाच्या मोहर आम्ही बसत नाही की.
तुम्हाला प्रवास फ्री आहे.
कुठं जाया जाव्या म्हातारपणी पाय मोडका घेऊन.
एकंदरीत सरकारवर खुश आहे की नाराज आहे?
कोण?
तुम्ही तुम्ही सरकारवर खुश आहे की नाराज आहे?
आम्हाला काय खुश बिन नाराज बी व्हायच का?
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा आवडतं तुम्हाला यावेळेला?
कोणी बी होऊ द्या, काय आम्हाला देणार आहे ते कोणी झालं तरी आम्हाला हाय ती करावंच लागणार आहे.
आहे हे करण्यासाठी सुद्धा आमदार महत्वाचा आहे, गाव गावामध्ये विकास सुद्धा महत्वाचा आहे. एकंदरीत कोण आमदार व्हावं वाटतं तुम्हाला?
हा?
एकंदरीत पसंती कोणाला असेल? दत्तमामा भरणे, हर्षवर्धन पाटील साहेब, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने, कुणाला पसंती द्याल?
दत्ता मामी भरणे.
दत्तमामा भरणे. एकंदरीत आजींचं म्हणणं आहे की या ठिकाणी दत्तमामा भरणे यांना आजींची पसंती या ठिकाणी आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी. दादा नमस्कार. गाव कोणतं?
आमची माढा तालुका आहे साहेब.
माढा तालुका. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण होईल इकडे? तुम्ही पाहुणं म्हणून सांगा.
ते मला माढा नाही तालुक्यातलं काय.
एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे आम्ही माढा तालुक्यातले आणि माढा इंदापूर तालुक्याचा आमदार हा कोण होईल हे यांना सांगता येणार. शेतकरी या ठिकाणी आहेत. दादा नमस्कार.
काय आणले?
ठीक आहे भाजी.
भाजी भाव आहे का याला?
ती जरा बरे.
बर, काय एकंदरीत काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण होईल?
भरणे मामा.
का बरं भरणे मामा आता दहा वर्ष होते की?
होते की, पण कामकाज जरा बरं आहे ना.
बरं, काय काय गेलं तुमच्याकडे?
गावाकडे आमचे जरा बरेच केले.
बरं गेले. गाव कोणतं?
झगडेवाडी.
झगडेवाडी. एकंदरीत दादांचं म्हणणं आहे की झगडेवाडीमध्ये विकास झालाय आणि पुन्हा एकदा दत्तामामा भरणे यांना दहा वर्षांनंतर सुद्धा पुन्हा एकदा या ठिकाणी संधी द्यायची आहे. आपल्यासोबत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
कोरोची.
कोरोची. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार बदलावा काय?
नाही, सध्या तरी काम चांगलं आहे, त्यामुळं नाही बदलायचं चालेल.
सध्या नाही बदलायचा, कधी बदलायचा मग?
काम अं, कमी झालं की बदलायचा.
कमी झालं की काय विकास झाला का खोरोचीला?
भरपूर विकास आहे.
काय काय झालं बरं?
वाडी वस्तूंनी पाण्याची सुविधा झाली, अं, सगळीकडं पाण्याची सुविधा असून असून बाकीची बी कामं झालीत, रस्त्याची वगैरे भरपूर कामं झालीत.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की आमच्या खोरोची गावामध्ये दत्तामामांचा विकास आहे आणि विकासाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा दत्तामामा भरणे या ठिकाणचे आमदार व्हावेत. अं, आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. आपण अं, आजी आहेत आपल्यासोबत, आजींना प्रश्न विचारू. आजी नमस्कार, गाव कोणतं? गाव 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 तुमचं तुमचं ठाकरवाडी.
तरवाडी. हा.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळेचा? मतदान कोणाला द्याल?
हे बाबा, मला काय कळतं रे?
तुम्हाला अ, वृद्धा वृद्धांची जी स्कीम आहे, वयोश्री जी स्कीम आहे, त्या स्कीम मध्ये आहे का तुम्ही? नाहीत भेटत. एकंदरीत आजींना म्हणा, आजींचं म्हणणं आहे की एकंदरीत आमदार आम्हाला कळत नाहीत, पण तरी सुद्धा आजींनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत, तरुण वर्ग या ठिकाणी अ, बाजारामध्ये बसलेले आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
निमगाव केतकी.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा यावेळेचा आमदार नवा कोण असेल?
नवा आमदार हर्षवर्धन पाटील.
कोण असेल?
तुतारीतर्फे हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षवर्धन पाटील? आता दत्तमामा होते की दहा वर्ष
दत्तामामा होते, पण विकासाच्या कामात मागं राहिलंय काम.
मागे राहिले. एकंदरीत बदल व्हावा,
बदल व्हायलाच पाहिजे.
पण अजून हर्षवर्धन पाटलांची दिशा फिक्स नाही. काय म्हणता या गोष्टीवर?
दिशा फिक्स झालेली आहे, ते सांगून होत नाही.
सांगूनच नाही. एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे, हर्षवर्धन पाटील साहेब जर उद्या तुतारीतून उभे राहिले तर हर्षवर्धन पाटील साहेब पुन्हा एकदा आमदार या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे होतील. आपल्यासोबत अजून काही शेतकरी जात आहेत. अं, या ठिकाणी टोपी म्हणलं किंवा जुन्या पेहराव म्हणलं की त- जुने शेतकरी आपल्या समोर. दादा नमस्कार, गाव कोणतं?
राम राम. गोतंडी.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण असावा?
आता आमदार काही जन्मतावर आहे सगळं.
तुमचं पसंती नेमकी कोणाला असेल?
नाही ना, माझी पसंती असली तर मी उगा आता तुमच्या ह्याच्यावर आहे.
बरं, विकास काय झाला तुमच्याकडे गोतंडीला?
विकास चांगला झालाय.
चांगला झाला का? काय वाटतंय पुन्हा ज- चालूचा आमदार पुन्हा यावा काय?
हो, यावा ना.
मग पसंती दत्ता मामाला काय?
हो हो.
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे विकास आमच्या गोतंडीला झाला आणि पुन्हा एकदा पसंती आमची दत्तामामा भरणे यांना या ठिकाणी पसंती आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी बाजार घेताना बघतोय. अं, दादा नमस्कार, शेवगा रानातला दिसतोय.
हा.
काय शेवग्याला भाव आहे का या?
आहे ना.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
आमदार कोण हवा? आता शेतकऱ्याला भाव देईल तेच व्हावा.
काय वाटतं, सरकारवर नाराज आहे का तुम्ही?
मग आता कोणावर नाराज व्हायचं?
काय वाटतं मग सरकार बदलायचं काय?
सरकार तुम्ही सगळ्या जनतेने ठरवलं बदलन.
तुमची पसंती नेमकी कुणाला असेल?
तुम्ही अं, जे योग्य नेता असेल तेच निवडावा.
दत्तामामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील साहेब, प्रवीणभैया माने, आप्पासाहेब जगदाळे हे चर्चेत नाव आहेत. पण उद्या जर समजा हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी प्रवेश केला, तुमची पसंती नेमकी कुणाला द्याल तुम्ही?
मग पाटलांना द्यायला लागेल.
पाटलाला द्यावं लागेल. का बरं पाटलांना?
आता ते आपल्या भागातला माणूस आहे म्हणलं त्यांना निवडून द्यायला लागेल.
आपल्या भागातले दत्तामामा बी आपल्याच भागातले अंतुर्ण्याचे.
पण आम्ही दिल्लीला जाऊ शकत नाही ना, मामाकडे जाऊ शकतो, भरणे त्यांच्याकडे जाऊ शकतो.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे, हर्षवर्धन पाटील साहेब पुन्हा या ठिकाणी तुतारीमध्ये जर गेले तर इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय मामा भरणे असतील. आपल्यासोबत अजून काही तर या ठिकाणी बाबा आहेत. बाबा नमस्कार, गाव कोणतं?
वरकुटे.
वर कुठं बाजार घेतला का?
हा, बोला.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा? तुमची पसंती कोणाला असेल?
तुतारीला.
तुतारीला. पण तुतारीचा आमदार अजून उमेदवारच फिक्स नाही, काय करायचं?
होईल की.
कोण होईल बर?
होईल की हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. आणि जर पाटील उभे राहिले तर द्याल काय मत?
मग पाटीलच आमचा आहे ते.
अ, जुन्यांचं काय हो पण आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने, जुन्या माणसांचं काय उपयोग नाही त्यांचा.
त्याचा काय उपयोग आहे?
एकंदरीत त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीमध्ये जाऊन या ठिकाणी पुन्हा एकदा आमदार होते. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा नमस्कार, गाव कोणतं?
Nimgav Ketaki.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा? तुमची पसंती कोणाला आहे?
आता दत्तामामा भरणेच होणार आहे.
का बरं दत्त मामा? आता दहा वर्ष होते की मामा.
सुधारणा करणारे.
विकास झाला का तुमच्याकडे?
झालाय.
चांगल्या प्रमाणात झाला का?
रस्ते त्यांनीच दिलेत.
मामांनी दिले रस्ते. काय वाटतं इंदापूरचा विकास अजून किती व्हावा?
होणार.
होणार का इथून पुढे? एकंदरीत बाबांचं म्हणणं आहे इंदापूर तालुक्यामध्ये विकास झाला आणि इथून पुढे सुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये पुढल्या पंचवार्षिक मध्ये या ठिकाणी विकास होईल. नमस्कार बाबा, गाव कोणतं?
Nimgav Ketaki.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळीचा?
शरद पवार गटाचा हो.
तुतारीचा म्हणायचंय का तुम्हाला? काय वाटतं ना, आज उद्या हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीत चाललेत, काय वाटतं?
कुणी एक असा ना,
कुणी कुणी जरी असला तर तुतारीतला पाहिजे. का बरं दत्ता मामा का नको? आता दहा वर्ष होते की मग दत्ता मामा नको का?
नको नको
एकंदरीत बाबांचं म्हणणं असं आहे तुतारीतून म्हणजे शरद पवार गटातून जो उमेदवार असेल तो यावेळीचा आमदार या ठिकाणचा असेल. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी व्यापारी बसलेले आहेत. दादा नमस्कार. दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं?
सरापवाडी.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
जी पवार साहेब ठरवतील ती.
म्हणजे तुतारी एकंदरीत. पण अजून उमेदवार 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 जो आहे तो फिक्स नाही.
फिक्स जरी नसला तर जे पवार साहेब ठरवतील ते.
आता उद्या अशी चर्चा चालू आहे हर्षवर्धन पाटील साहेब येत्या नऊ तारखेला पक्ष प्रवेश करतायत, तर काय म्हणलं त्या गोष्टीवर?
जे पवार साहेब ठरवतील. जे हर्षवर्धन पाटील जर तुतारीत गेले तर मग हर्षवर्धन पाटलांना मतदान.
पाटील साहेबांना निवडून द्याल. एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे पवार साहेब जो या ठिकाणचा इंदापूर तालुक्याचा उमेदवार देतील तो उमेदवार इंदापूर तालुक्याचा आमदार असेल आणि आमची पसंती इंदापूर तालुक्यातल्या त्या उमेदवाराला असेल. आपल्यासोबत अजून तरुण शेतकरी. दादा नमस्कार.
नमस्कार.
ग- ऐका की ऐका की अहो तरुण पिढीने बोलायचंय आता.
माघारा एक मिनिट.
गाव कोणतं?
नाही, काय बोल, अकोले गाव.
अकोले. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा इथून पुढं?
आमदार अं, तसं सांगू शकत नाही नक्की.
काय पसंती कोणाला? तुम्हाला एखादा चेहरा असेल की आश्वासक पसंतीचा?
नाही, तसं सांगू शकत नाही ना अंदाज.
विकास तुमच्याकडे झाला का अकोल्याला?
अकोल्याला झाला बऱ्यापैकी, पण बऱ्यापैकी नाही झाला दोन.
बऱ्यापैकी नाही. मला तुम्हाला असं वाटतं का एकंदरीत विकास करण्यासाठी चेहरा बदलावा?
हा, वाटतं तसं बी, पण
कोण यावं वाटतं मग? तुतारीतला उमेदवार द्यायचा काय?
तसं नक्की तर नाही सांगू शकत. तुम्ही अजून इथं विचारू नका बाकी.
एकंदरीत दादाचं म्हणणं असं आहे की उमेदवार आम्ही आता सांगू शकत नाही, आमचं मत आम्ही आताच या ठिकाणी सांगू शकत नाही. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा नमस्कार, गाव कोणतं?
गाव निमगावच आहे.
निमगाव घेत की बाजार घेतला काय?
घेतला की.
कसं आहे, स्वस्त आहे का महाग आहे?
हाय मध्यम, तसं काय तसं.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळीचा?
ते काय आता आपल्या हातात आहे काय?
तुमची पसंती कोणाला असेल बरं?
होईल हर्षवर्धन पाटीलच.
का बरं पाटील साहेब, दत्ता मामा दहा वर्ष होते की इथं?
हाय मग ना, बदल नको का व्हायला?
बदल पाहिजे. का बरं बदल पाहिजे?
काय बदल असल्याशिवाय ना फरक पडत नाही.
पण हर्षवर्धन पाटलांची दिशाच फिक्स नाही अजून, काय करणार?
मग आता त्यांच्या लागाने ती ठरवतेली, पण बदल पाहिजेच की.
बदल पाहिजे. एकंदरीत बाबांचं म्हणणं असं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये बदल पाहिजे आणि हर्षवर्धन पाटील साहेब या ठिकाणी पुन्हा एकदा आमदार पाहिजे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी नमस्कार, गाव कोणतं?
शेळगाव.
शेळगाव. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा विकास झालाय का आतापर्यंत?
मला नाही कळत इतकं बाई.
तुमचे दीड हजार जमा झाले का?
नाही अजून.
का बरं नाही झाले का?
काय माहित आता.
तुम्ही सरकारवर नाराज आहे काय?
नाही नाही.
भरले का पैसे? तुम्ही फॉर्म भरला का?
हो, भरलाय.
तरी नाही आले. ऑफलाईन प्रोसेस व्हावी असं वाटतंय का?
मग काय.
दीड हजार जमा झाले नाही मग सरकारवर तुमचा रोष आहे का जरा?
नाही नाही.
नाही, रोष नाही. सरकार बदलायचं का?
नाही नाही.
एकंदरीत आजींचं म्हणणं आहे की या ठिकाणी सरकारवर त्या नाराज नाहीत, दीड हजार जमा झाले नाहीत तरी सुद्धा सरकारला त्या ठिकाणी माफ करतायत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, टोमॅटो घेऊन शेतकरी बसलेत. दादा नमस्कार, टोमॅटो घरचा का?
हा, घरचा घरचा.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा यावेळेस आमदार कोण असावा?
नाही, आपल्याला नाही सांग.
पसंती कोणाला असेल? गाव कोणतं गाव?
वडापुरी.
वडापुरी. विकास झाला का तुमच्याकडे?
हो, झाला झाला.
काय पसंती कोणाला द्याल? पुन्हा एकदा चेहरा कोण द्यायचा?
ते आता मामाला द्यावा.
मामाला. पुन्हा एकदा मामाला. मामा होते की दहा वर्ष आता?
चांगलं आहे मामाच काम, चांगलं आहे, काम चांगलं आहे.
काम चांगलं. एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे पुन्हा एकदा आमदार या ठिकाणी दत्ता मामा भरणे व्हावे, काम चांगलं आहे, दहा वर्षामध्ये त्यांचं काम चांगलं होतं असं दादांचं म्हणणं आहे या ठिकाणी. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा नमस्कार, गाव कोणतं?
नमस्कार. पिटकेश्वर.
पिटकेश्वर. काय वाटतं तुम्हाला इंदापूर तालुक्याचा वेळेचा आमदार कोण? दोन महिन्यावर विधानसभा आले, काय वाटतं कोण व्हावा?
आता काय कोण होणार अजून पुढचं काय सांगता येत.
तुमची पसंती नेमकी कोणाला असेल?
आमची पसंती आहे भरणे मामाला.
भरणे मामाला. विकास झाला तुमच्याकडे?
हो, झाला.
पाणी आलं?
आलं की.
काय वाटतं इंदापूर तालुक्यामध्ये इथून पुढे काय विकास व्हावा अजून?
अजून विकास काय, मग हमी भाव, शेतकऱ्याला मालाला किंमत, लाईट बिल माफ, पाणी टायमाला, एवढंच, बाकी काय.
तसं करायचं असेल तर सरकार बदलावं लागेल, कारण चालू सरकार मध्ये मामा भरणे आहेत की.
हा, मग तेच की सरकार बदललं तरी चालेल, पण ही सुविधा पाहिजे ते.
या सुविधा बदललं तरी चालेल. एकंदरीत दादांची पसंती दादांनी या ठिकाणी सांगितले, सरकार बदललं तरी चालेल, पण या ठिकाणी आमच्या हमी शेतीला हमी भाव भेटला पाहिजे, शेतातल्या मालाला या ठिकाणी हमी भाव भेटला पाहिजे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या, या बाजारामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत, तरुण शेतकरी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
निमगाव.
निमगाव केतकी. नाव काय?
हर्षल.
हर्षल. दादा, काय वाटतं, तरुण तरुण आहे तुम्ही, इंदापूर तालुक्याचा विकास इथून पुढे कोणी करावा, काय वाटतं तुम्हाला?
हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षल? दत्ता मामा दहा वर्ष आहेत की.
हो आहेत, बरोबर आहे की.
पण का बदल बदल का पाहिजे का?
बदल पाहिजे आता, एकच एकच सारखं म्हणल्यावर कसं व्हायचं?
एकंदरीत तरुण पिढीचं असं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्याचा आमदार बदलला पाहिजे, द- हर्षवर्धन पाटील साहेब झाले पाहिजे, बदल पाहिजे. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं?
वरकुटे खुर्द.
वरकुटे. काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार या ठिकाणी आहे ठेवायचा का बदलायचा आहे? कोण कोण व्हावा आमदार, तुम्हाला काय वाटतं?
प्रवीण माने.
प्रवीण माने. आपण आता प्रवीण बाईंना तिकीट भेटेल का नाही सांगू शकत नाही.
तसं काय सांगता येते अजून नाही. काय
आता उद्या हर्षवर्धन पाटील प्र- प्र- पक्ष प्रवेश करतायत तुतारीत.
काय झालंय, ते दोन्ही नको आहेत आपल्याला.
हा, दोघंही नको, तिसरा चेहरा द्यायचा म्हणा की नवा चेहरा.
हा,
काय वाटतं आप्पासाहेब जगदाळे?
ते मांडीला मांडी लावून बसते आणि पुन्हा विरोध रा- अं, विरोध करते ती.
एकंदरीत इंदापूर तालुक्याला नवीन चेहरा भेटावा असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की दोन्ही आमदारांना आम्ही कंटाळलोय आणि पुन्हा एकदा आम्हाला तिसरा चेहरा या ठिकाणचा नवीन नवीन पाहिजे. आपल्यासोबत अजून काही तरुण शेतकरी या ठिकाणी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
कवटळे.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार या ठिकाणचा कोण असेल?
लोकप्रिय आमदार आता मामा भरणेच असणार.
का बरं मामा आता दहा वर्ष होते की
मामा काल आले ते, काल मामांनी दहा लाखाचा निधी देऊन गेले आमच्या बाबा मंदिरांना.
मंदिराला. तर काय वाटतं इंदापूर तालुक्याचा विकास अजून पुढे काय व्हावा?
विकास होणारच की मामा मामा असले दोन.
मामा असल्यावर. एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्याचा विकास दत्तात्रय मामा भरणे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये केलाय आणि इथून पुढे सुद्धा दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणचे आमदार असत. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार. गाव कोणतं?
वर कुठे खुर्द.
वरकुटे खुर्द. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा वेळेचा आमदार कोण असेल?
काय सांगू शकत नाही.
पसंती कोणाला द्याल? इकडे इकडे पसंती पसंती नाही द्यायची.
सांग, पसंती नाही.
एकंदरीत काही शेतकरी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया द्यायला टाळाटाळ करतायत. नमस्कार
नमस्कार.
बाबा, काय वाटतंय इंदापूरचा आमदार कोण व्हावं?
कोण होईल पाटील?
तुमची पसंती कोणाला असेल बाबा? पसंती कोणाला द्याल? पसंती
हा,
पसंती कोणाला द्याल? पसंती
अं, सुर सुप्रिया आहे सुळे, त्यांचं कोणी
म्हणजे शरद पवारांचे उमेदवार म्हणतायत तुतारी. काय वाटतं आता तुतारीत पक्षप्रवेश उद्या पाटील साहेबांचा पक्षप्रवेश चाललाय, काय वाटतं पक्षप्रवेश होईल काय?
ते तर हे होईल, काय सांगता येत तसं.
मग तिथून तुतारीतून उभे राहील, तुम्ही मतदान द्याल
हा, कधी बी.
हर्षवर्धन पाटलांना? एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे शरद पवार साहेब इंदापूर तालुक्याचा जो उमेदवार देतील इंदापूर तालुक्यासाठी त्या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी मतदान देईल. आपल्यासोबत काही बाजारामध्ये बसलेले खाऊ विक्रेते आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं?
इंदापूर.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा वेळेचा आमदार कोण असेल?
शरद पवार.
शरद पवार. आता पवार साहेब तर उभा राहू शकत नाहीत, पण उद्या चर्चा असू चाल अशी चालू आहे की हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीमध्ये प्रवेश करतायत, काय पसंती द्याल? काय
काय आपल्याला सांगता येत नाही ते.
सांगता येत नाही. पसंती कोणाला द्याल पण शरद पवार साहेब देतील तो उमेदवार?
शरद पवार.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे, शरद पवार साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार इंदापूर तालुक्याचा आमदार या ठिकाणी असेल. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणचे शेतकरी आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. दादा नमस्कार, गाव कोणतं?
गाव इथंच निमगाव.
निमगाव केतकी. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा वेळचा आमदार कोण असेल?
आता लोक तर उभा राहू दे की आधी.
अ, दत्तात्रय मामा भरणे, हर्षवर्धन पाटील साहेब म्हणा, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे, नेमकी पसंती कोणाला द्याल चौघापैकी?
आता लोक उभा राहिल्याच्या नंतर
आता चर्चा उद्याची अशी चालू आहे, येत्या नऊ तारखेला हर्षवर्धन पाटील साहेबांचा तुतारी पक्षामध्ये प्रवेश आहे. एकंदरीत पसंती नेमकी अ, दत्तात्रय मामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, नेमकी पसंती कोणाला द्याल? एकनिष्ठता असणार जर हर्षवर्धन एकनिष्ठ असणारे आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण भैया माने यांना द्यायची की हर्षवर्धन पाटील साहेब नव्याने इन्कमिंग होत आहेत त्यांना द्यायची?
हर्षवर्धन पाटलाला द्यायची.
का बरं पाटील साहेबाला का द्यायची? आता
का थोडा बदल व्हावा पाहिजे.
बदल पाहिजे. एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये बदल पाहिजे आणि त्या बदलासाठी हर्षवर्धन पाटील साहेब यांना या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे, आमदार केलं पाहिजे. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी शेतकरी बसलेले आहेत, आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न विचारू. या ठिकाणी काही खाऊ विक्रेते पलीकडे आहेत, खाऊ विक्रेत्यांना. दादा नमस्कार, ऐका की नमस्कार, गाव कोणतं?
हेच आहे, हेच आहे, बोला.
निमगाव केतकीच. काय वाटतं, विकास झाला का तुमच्याकडे?
झालाय की.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा पसंती कोणाला द्याल पुढल्या वेळी?
पण आता ही कोण उभा राहतंय त्याच्यावर
आता हर हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, प्रवीण भैया माने आहेत, हर- अं, दत्तात्रय मामा भरणे आहेत, आप्पासाहेब जग, पसंती नेमकी द्याल कोणाला? आ, तिरंगी ल- हर्षवर्धन पाटील का बरं? पाटील साहेब दहा वर्ष दत्त मामा आहेत.
पहिल्यापासून आम्ही त्यांच्याकडेच असल्यामुळे त्यांना देणार ना.
आयला कोणाला भरोसा ठेवा काय नक्की
बस तुमची कोणाला असेल?
हा, हा, काय आहे का गॅरंटी?
लागणार आता ए, कोणावर न
पण उद्या तुतारी, उद्या हर्षवर्धन पाटील साहेब, उद्या हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीमध्ये जात आहेत, पसंती कोणाला द्याल?
नाही, जसं कार्यकर्ता चांगला आहे तो आजपर्यंत चांगला कार्यकर्ता आहे, कारण अं, त्या मंत्रालयातलं खातं घुसवलेलं आहे चांगल्यापैकी, शेतकऱ्याचा जाणकार आहे, है ना, आणि मग त्याच्यामुळं त्यांच्याकडे जास्त पसंती राहील.
चांगलं आहे.
सहकार खात्यात तर त्यांनी बरंचसं शेतकऱ्याचं कल्याण केलेलं आहे.
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब अनुभवी नेते आहेत आणि अनुभवी नेते असल्यामुळे इंदापूर तालुक्याचे आमदार अभ्यासू माणूस म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब या ठिकाणी असावेत. आपल्यासोबत काही खाऊ विक्रेते या ठिकाणी आहेत, दादांना आपण एक एक प्रश्न विचार विचारू. दादा नमस्कार. दादा गाव कोणतं? गाव गाव काय वाटतं दादा, इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा पुढल्या वेळेचा?
निमगाव केतकी.
कोण व्हावा? तुमची पसंती कोणाला असेल?
काय भरणे मामा.
का बरं दत्ता मामा आता दहा वर्ष होते की?
काय चांगलं
विकास विकास झाला का तुमच्याकडे? विकास भरपूर झाला.
भरपूर झालाय.
पसंती पुन्हा एकदा?
होय तर.
दादांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे भरपूर विकास झाला निमगाव केतकीला आणि पुन्हा एकदा आमची पसंती दत्तात्रय मामा भरणे यांना असेल. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं? गाव कोणतं दादा? अहो शेतकऱ्यांनी इथेच बोलायचं. आपल्यासोबत काही शेतकरी या ठिकाणी अं, आपली प्रतिक्रिया देण्यासाठी टाळाटाळ करतायत. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी अं, बसलेले व्यापारी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
गोतंडे.
गोतंडी. काय वाटतं यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा?
कोण पसंती कोणाला द्याल? पसंती विचारत नका पुढे, पसंती कोणाला द्यायची?
काय तसं काय नाही,
पसंती कोणाला द्यायची?
तुमची इच्छा काय आहे?
हर्षवर्धन पाटील साहेब असतील, दत्तात्रय मामा भरणे असतील, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब, कोण वाटतं कोण आम- उमेदवार व्हावा?
काय नाही, दोन्ही ते चालतंय आपलं.
दोन्ही आले तर चालतंय, पण आमदार एकच असतोय, कोण करायचा?
काय नाही, दोन्ही ते चालतंय आपल्याला.
दोन्ही आले तर चालते. एकंदरीत दादांचं म्हणणं आहे, दोन्ही आले तर चालते, तर आम्हाला काय अडचण नाही. आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार, गाव कोणतं?
गोतंडी.
गा- उमेदवार तुमची पसंती नेमकी कुठला उमेदवार असेल पसंतीचा उमेदवार?
उमेद तुतारेचा.
तुतारी. पण अजून तुतारीतला उमेदवार फिक्स नाही. उद्या हर्षवर्धन पाटील साहेब चाललेत, पसंती द्याल काय?
नका म्हणून सांगा.
नको म्हणून सांगू का बरं? का तुतारीत का नको?
नको, काय ते आमच्या म्हातारा पटत नाही.
बर, एकंदरीत निष्ठावंतांना संधी द्यायची असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा.
एकंदरीत दादांचं म्हणणं आहे तुतारीमध्ये जे निष्ठावंत आहेत, आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण भैया माने असतील, यांना या ठिकाणी संधी भेटली पाहिजे आणि निष्ठावंत ह्या तालुक्याचे आमदार या ठिकाणी झाले पाहिजे. पसंती कोणाला द्याल? विकास झाला का या निमगाव केतकीमध्ये?
झाला की.
कोणाला मग पसंती द्यायची आता? दत्तात्रय दत्तात्रय मामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, प्रवीण भैया माने असतील, आप्पासाहेब जगदाळे, नेमकी पसंती कोणाला द्याल ताई?
दत्ता मामा भरणे.
का बरं दत्ता मामा दहा वर्ष होते की?
असू द्या ना, मग विकास केलाय की त्यांनी.
विकास केला काय बरं? पाणी आलं का तुमच्याकडे? रस्ते झाले का?
झाले की.
एकंदरीत ताईंचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे विकास झालाय आणि पुन्हा एकदा आम्हाला दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी पाहिजे. आपल्यासोबत बाबा आहेत, शेतकरी बाबा. बाबा नमस्कार. इकडे इकडे माय इकडे कॅमेऱ्याकडे बघा. काय गाव कोणतं?
वर कुठे
वर कुठं? काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा?
आता तसं नाही सांगता येत काय.
काय तुमची पसंती कोणाला असेल? पवार साहेब, पवार साहेब तुमचं नाही पसंती नाही. एकंदरीत दा- दादांचं म्हणणं आहे आता सांगू शकत नाही. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
कवठळी.
कवठळी. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा?
काय आता हे चालू आता इकडं तिकडं, इकडले पुढं तिकडं, तिकडे पुढं इकडं.
मग आपण पसंती नेमकी द्यायची कोणाला?
आता बघू शेवट.
उद्या पक्षप्रवेश, उद्या आज ना उद्या पक्षप्रवेश होणार आहे, तुमची पसंती एकंदरीत कोणाला असेल?
हाय.
कोणाला? नाव घ्या, नाव घ्या. हर्षवर्धन पाटील साहेब असतील, दत्तात्रय मामा भरणे असतील, प्रवीणभाई माने, आप्पासाहेब जग- नेमकी पसंती कोणाला द्याल?
हर्षवर्धन पाटील.
का बरं पाटील साहेब का द्यायची?
आता त्याला एकदा चान्स द्यायला पाहिजे.
एकदा चान्स दिला पाहिजे. एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब यांना पुन्हा एकदा चान्स दिला पाहिजे, म्हणून आमदार या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब झाले पाहिजे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी शेत दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं?
काटी.
काटी. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण व्हावा? दोन महिन्या विधानसभा आहे.
दोघांनी विधानसभा लढवलेली आहे, त्याच्यामुळे नवीनच द्यायला पाहिजे संधी. नवीन नवीन नाही, कोणी का असताना लोकसभेला सुप्रियाताईंचा ज्यांनी प्रचार केला, सुप्रियाताईंचा ज्यांनी प्रचार केला त्यांनी पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे.
नवीन चेहरा म्हणजे प्रवीण भाई माने म्हणायचे. म्हणजे निष्ठा, एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की तुतारीमध्ये जे निष्ठावंत आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीणभाई माने आहेत, निष्ठावंतांना या ठिकाणी संधी दिली. काय वाटतं तुम्हाला, कोणाला द्यावी संधी परत?
तुतारीतून आप्पासाहेबाला.
आप्पासाहेबाला द्यायला पाहिजे. प्रामाणिकपणे काम केलं वि- विध- लोकसभेला सुप्रियाताईंचं.
बरं, आता आता दुजाभाव केला असं वाटतंय का तुम्हाला चालू मध्ये?
कशाला?
ह्या उमेदवारी देण्यासंदर्भात पवार साहेब दुजाभाव करतात असं वाटतंय का?
नाही, अजून दिलीच नाही ना पवार साहेबांनी कोणाला उमेदवारी.
आता हर्षवर्धन पाटलांचं नव्याण्णव टक्के फिक्स आहे, नऊ तारखेला इथं पक्षप्रवेश होतोय. काय वाटतं त्या बाबतीत एकंदरीत?
काय वरिष्ठ पातळीवर काय करतील ते करतील, पण प्रामाणिकपणा करायला पाहिजे, प्रामाणिकपणा.
एकंदरीत अं, दादांचं असं म्हणणं आहे की निष्ठावंत जे आप्पासाहेब जगदाळे होते त्यांना संधी या ठिकाणी भेटली पाहिजे, कारण व- लोकसभेला सुप्रियाताई सुळेंचं अ, अ, उमे खासदारकीचं काम आप्पासाहेब जगदाळे यांनी या- या ठिकाणी केलं होतं.
विधानसभा लढवायचीच होती तर त्यांनी लोकसभेच्या अगोदरच यायला पाहिजे होतं पवार साहेबांकडे. पवार साहेब.
एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे, हर्षवर्धन पाटील साहेब यांना जर तुतारीमध्ये यायचं होतं तर लोकसभेच्या आधी अ, तुतारी प- पक्षामध्ये पक्षप्रवेश करायला पाहिजे होता. आपल्यासोबत अजून काही शेतकरी. दादा नमस्कार. नमस्कार. गाव गाव कोणतं?
इथलंच आहे का हो?
गाव- ऐका की पसंती कोणाला यावेळी उमेद उमेदवार उमेदवार
उमेदवार दोन्ही चांगले आहेत हो.
दोन्ही चांगले आहेत. तर मित्रांनो, आज आपण निमगाव केतकी या बाजारामध्ये आलो होतो आणि या निमगाव केतकी बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे आपण या ठिकाणी जाणून घेतल्या. मी कॅमेरामॅन संकेत मानेसह Kumar Shinde, E R Marathi news. धन्यवाद.